अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात पहिले असलेले साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुलेनाट्यगृह दोन ते तीन वर्षांपासून बंद पडलेल्या अवस्थेत असून आज रोजी या ठिकाणी मोठमोठी मुट झाडे उगवून या खुलेनाट्यगृहाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे त्यामुळे आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त युवा नेते विवेकभैया कोल्हे व समाज बांधवांनी या खुले नाट्यगृहाची पाहणी करून या खुले नाट्यगृहाच्या दयननीय अवस्थेबाबत खेद व्यक्त करत लोकप्रतिनिधी व मुख्याधिकारी यांचा निषेध व्यक्त केला आहे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती संबंध जगभरात अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होत आहे आपल्या तालुक्यात देखील वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन अन्नदान असतील सुजलजी चंदनशिवचे रक्तदान शिबिर असतील फकीरा चंदनशिवचं अन्नदान असतील संदीप मिरभोने असतील किंवा सगळेच उपस्थित असलेले या सगळ्याच समाज बांधवांनी चांगल्या पद्धतीने सामाजिक उपक्रम घेऊन ही जयंती साजरी करत आहे परंतु अतिशय हेदाची बाब आहे की हा आपल्या कोपरगाव नगर परिषदेमध्ये जे काय अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नवलौकिक असलेलं हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे खुल्या नाट्यगृह आहे त्याची अतिशय दयनीय अवस्था ही आज या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून लोकप्रतिनिधींनी मागच्या आठवड्यात आव्हान केलं होतं की कामं चांगल्या दर्जाचे व्हावे याकरता नागरिकांची देखील जबाबदारी आहे त्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून नागरिक म्हणून खरं तर आज या ठिकाणी आलेलो आहे पण आज इथली दुर्दशा बघता अतिशय वाईट वाटतं वाट की ज्या खुल्या नाट्यगृहामध्ये अशोक सराब असतील लक्ष्मीकांत बेर्डे असतील दादा, दादा कोंडके असतील यांनी हे गाजवलं कोपरगावची नाटक संस्कृती टिकून ठेवणारे अनेक कलाकार या ठिकाणी कार्यरत होते आणि दुर्दैवाने त्याची आज अशी अवस्था आहे माजी आमदार कोल्हेताई यांच्या काळामध्ये इरिगेशनच्या जागेवर बंदिस्त नाट्यगृह आठ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणले त्याचे दोन कोटी रुपये वर्ग झाले होते परंतु ते दोन कोटी रुपये इतरत्र वळून एक मोठं पाप या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी त्यावेळेस केलेलं आहे दुसऱ्या कामांसाठी ते, ते निधी वळवला गेला त्याच्यानंतर अनेक आंदोलनं ह्या काम होण्याकरता झाले या ठिकाणी असलेल्या फरच्या काढून नेल्या आणि त्यामुळं या ठिकाणी सर्व झाडं झुडपं आता वाढलेले आहे म्हणजे आहे ते नाट्यगृह बंद पाडण्यात आलं ह्या आशेने या आश्वासनांनी की आम्ही नव्याने हे काम करतो आहे त्या विरोधात या ठिकाणी फकीरा शिव आणि त्यांचे सहकारी माझ्यामध्ये कित्येक दिवस त्या ठिकाणी उपोषणाला बनले होते बसले होते दोन हजार तेवीस साली वारंवार शरद त्रिभुवन असतील त्यांनी देखील हा विषय मांडला विनोद भाऊ असतील राजाभाऊ सर्व समाज बांधवांनी हा विषय लावून धरला परंतु त्या विषयाला कुठलाही वाचा प्रशासनाने फोडला नाही आमदार महोदयांनी त्या उपोषणाला भेट देऊन या आम्ही तातडीने काम चालू करू म्हणून सांगितलं भूमिपूजन झालं एक कोटी रुपये निधी मंजूर झाला परंतु याला होऊन दीड दोन वर्ष होऊन गेले एक रुपयाची खडी देखील या ठिकाणी पडलेली नाही आणि दुर्दैवाने जेव्हा आम्ही माहिती घेतली त्यावेळेस ते सदरील कॉन्ट्रॅक्ट कुठल्या तरी त्यांच्या स्वयंसहाय्यकाच्या बगल बच्चनला दिल्या गेल्या अशी आम्हाला माहिती मिळाली आणि स्वतः आमदार महोदयांनी वर्ष दोन वर्षापूर्वी नारळ फोडून देखील जर एक खडा देखील इथं पडलेला नाही आहे तर आज ह्या जयंतीनिमित्ताने महामानाचा आम्ही निषेध करतो खरं तर अनेक गोरगरिबांचे लग्न या ठिकाणी होत होते अनेक सांस्कृतिक कार्यक्रम नगरपालिकेच्या शाळांचा गॅदरिंग या ठिकाणी व्हायचा एक मोठा वारसा या खुल्या नाट्यगृहाला होता बंदिस्त नाट्यगृहाचे देखील पैसे वळवले खुल्या नाट्यगृहाचं देखील भूमिपूजन करू नये दोन वर्षात काम चालू केलं नाही मी यानिमित्ताने आमदारांनी जे काय आवाहन केलं होतं की तुम्ही नागरिकांची देखील जबाबदारी आहे म्हणून एक जबाबदार नागरिक म्हणून आज इथं भेट द्यायला आलो की ज्या लोकप्रतिनिधींनी आमदार आशुतोष काळेंनी इथं भूमिपूजन करून दोन वर्ष झालेले आहे आणि अद्याप एक खडाई पडलेला नाही आहे अशा महामानाच्या या महान कार्याला दुर्लक्षित करून एक प्रकारे त्यांचं अवमान हे लोकप्रतिनिधी करताय त्यांनी जाहीर माफी या जनतेची समस्त समाजबांधवांची मागावी अशी मी या निमित्ताने मागणी करतो विनंती करतो आज लोकशाही राण्णाभाऊ साठेंच्या एकशे पायाचवी जयंतीनिमित्त मी प्रथमतः समस्त कोपरगावकरांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो तसंच या आज या ठिकाणी खुले नाट्यग्रहाची जी काही दुरावस्था आहे म्हणजे लोकशाहीर आणणासाठी खुले नाट्यग्रह अर्थात दोन दोन ते तीन वर्षापूर्वी सन्मान्य कोपरगावच्या पहिल्या प्रथम म महिला आमदार स्नेहरा यांनी जो निधी आणला होता त्या निधीच्या अनुषंगाने खरंतर हे बंदिस्त नाट्यग्रह म्हणजे वातानुकूलित आणि अद्यावत खुले नाट्यग्रह नाट्यग्रह व्हायला हवं हो होतं परंतु आज रोजी तुम्ही सर्व पत्रकार व आमचे सर्व समाज बांधव आणि इतर सर्व आपले आजी माजी नगरशुल्क या ठिकाणी आहेत तर अतिशय दुर्धर अवस्था आहे या ठिकाणची मी भायसाहेबांना सांगितलं की सर्वात शेवटचं नाटक सर्वात शेवटचं नाटक ऑल दी बेस्ट नाटक या ठिकाणी झालं जे नगर परिषदेच्या वतीने आम्ही ज माझी पत्नी सुरेखा विनोद राक्षी ह्या नगराच्या शासनाने झालं सन्मान्य दादा व मान्य कोलेसाहेब या ठिकाणी येऊन त्या नाटकाचा त्यांनी आनंद घेतला आणि त्या ठिकाणी मा, मा, मा मान नावा नामांकित कलाकार आदिनाथ कोठारे मयुरेश प्रेम वैभव तत्त्ववादी आणि मनवा नाईक यांचं ते नाटक होतं परंतु या नाटकाला भरभरून प्रतिसाद त्यावेळेस मिळाला होता मला चांगलं आठवतं आणि त्यावेळी अशा पद्धतीने साहेबांनीच आवाज घे उठवला आणि दादा पण म्हटले की हे नाट हे जे बंदी खुल्या टेग्रह हे बंदीचं व्हायला हवं हो। आणि तिथूनच खरेदी चळवळ चालू झाली आणि पैसे आणणं निधी आणणं फॉलोअप घेणं हे चाललं अनेक फलकेरा चंदन शिव शरद रिवन रवी शलार संदीप निर्वण निर्वणी आणि जाधवपासून तर आमचे राजाभाऊ सर्वांनी या ठिकाणी आंदोलन केली परंतु सध्याचे म्हणजे विद्यमान आमदार साहेब यांनी मला एक खेद करा खे म्हणजे खेद वाटतो की यांनी या ठिकाणी येऊन नक्कीच या ठिकाणी त्यांनी जसं आता आवाहन केलं व भाय्यासाहेबांनी पण म्हटलं की लोकांच्या काही समस्या असतील आणि जर काम जर दर्जेदार होत नसेल तर त्यांनी तिथं लक्ष घालून ते काम केलं पाहिजे परंतु ज्या कामाचं भूमिपूजन केलं ज्या कामाचं तुम्ही कुदळ मारले आता ह्या कामाला त्या त्या ठिकाणी फरच्या काढून गेल्या नेल्यानंतर इतक्या वेगळ्या आणि विचित्र पद्धती किडे बघा किती उडत आहे आणि आज इतकी अवस्था करून टाकली आहे तीन वर्षानंतर अगदी या ठिकाणी ते आमच्या या नाट्यकराला न्याय तर नाही मिळाला कोपरगाव शहराच्या वयभत भर तर नाही पडली परंतु आणि अतिशय दुर्धर करून सोडले आणि अतिशय गचाले दिसत सा आहे मी साडेतीन हजार कोटीचा जो विकास म्हणताय तर तो विकास कुठं दिसतोय आज नुसतं फ्रेक्सवर मान्य मी मान्य करतो चला तुम्ही मंत्रिपद मिळेल तुम्हाला तुम्हाला शुभेच्छा आहे परंतु जर तुम्ही समाजाची अशी जर वल्गणा करता असाल असा हेळसांडपणा करत असाल तर नक्कीच मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो आणि समाजाच्या वतीने आज मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो मान्य मुख्याधिकारी साहेब आज मुख्याधिकारी साहेबांनी जयंतीच्या दिवशी तटस्थपणे उभं राहिलं पाहिजे त्यांचे प्रतिनिधी असायला हवे फक्त रात्री येऊन त्यांनी दिवाबत्ती लावायची फटाके पडायचे आणि मुख्य मुख्याधिकारी असेल व त्यांच्या प्रशासकावर वर का नाही आमच्या नगर परिषदेच्या आमच्याच आरोग्याचे आमचे झाडू कामगार आमचे तरुण मित्र माझे उपस्थित राहतात मी जाहीर निषेध करतो तुमचा नगर परिषद करा अभिवादन करायला तुम्ही जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करायला आले पाहिजे आम्ही दहा वाजे म्हणजे आठ साडेआठ वाजेपासून समाज समस्त समाज, समाज बांधवती होती तर तात्कळ तुम्हाला राहतो आणि तुम्ही येत नाही अशा लोकांना तोंडाला काळ नाही भाषण तुम्हाला काय करता आम्ही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर समाजाची लाज वाटत असेल तुम्हाला या ठिकाणी जर तुम्हाला जर वाटत तुम्हाला थोडं लज्ज उत्पन्न होत असेल तर माझे समस्त झिनियर प्रतिनिधी माझे तरुण प्रतिनिधी ते बोलणार नाही कारण मावाळा समाज म्हणून आम्हाला पाहिलं जातं परंतु दे बघा जर इतरत्र कुठे जरी काही थोडा जरी काही खडा पडला नाही किंवा काही गोष्ट झाली नाही तर त्या ठिकाणी उद्रेक होतो आणि अन्य तुम्हाला जशाच तसं उत्तर मिळतं परंतु आमचे समाज बांधव हे सगळे मावळ आहे फक्त शब्दाला खा खांदार आठवला तरी शांत होतात परंतु एक गोष्ट खेदाची आहे की आजच्या या कार्यक्रमाला का मुख्याधिकारी साहेबने आले मी त्यांचा जाहीर निषेध करतो ते कुठं गेले ते सुट्ट्या रेग्युलर सुट्ट्या पाहून गेले असेल माझे चांगलं मित, मित्र मित्रत्वाचे संबंध आहे परंतु या ठिकाणी साहेब तुमचा जाहीर निषेध मी या ठिकाणी करतो आणि मान्य आमदार साहेब तुम्ही बारीक बारीक गोष्टीवर जर लक्ष ठेवत असाल आणि तुम्ही या नाट्यगृहाचा तुम्ही वैभव वया शहराच्या वयभवामध्ये भरपूर भर टाकायचं काम करताय अहो हे खुले नाट्यगृह जर डाच्यावर राहिलं तर काय आपलं शहर शहरामध्ये शहराचं वैभव होणार आहे किंवा काय विकास कामं तुम्ही करताय या साडेतीन हजार कोटीचा तुम्ही देखील आम्हाला हिशोब द्या आणि मी नक्कीच या ठिकाणी जाहीर निषेध करतो मी अजून एक सांगतो भाया साहेब मी आम्हाला चांगलं आठवतं ज्यावेळेस शालेय नाट्यस्पर्धा व शालेय सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी झाले त्या ठिकाणी आदरणीय ताई ज्यावेळेस महिला बचत गटाचं काम करत होत्या आदरणीय दादा युवकांचं नेतृत्व करत होते त्या ठिकाणी ईशान दादा शालेय शालेय शिक्षण घेत असताना वेबयांचे आले छोटे बंधू त्यांनी देखील काठीनं घोंगडं घेऊ द्या हो किर मला बी दसऱ्याला मला बी जात्रेलं येऊ द्या किर या गाण्यावर त्यांनी या ठिकाणी कला सादर केलेली आहे असं हे नाट्यग्रह आहे आणि अनेक कलावंत मान्यवर कलावंत मी कौशल्याबाई कोपरगावकरांचं देखील नाव घेतो या ठिकाणी त्यांचा त्या त्यांचा इतिहास जर तुम्ही जर तपासला तर कोपरगावचं नाव तर महाराष्ट्रातली सर्वप्रथम महिला आहे तुम्ही नीड बघा पुस्तक चाळा त्यामध्ये सर्वात महत्त्वाची कोश्याबाई कोपरगावकर ही वगनाट्यकार नाट्यकलाकार तमाशावंत ही महिला होती आणि आदरणीय सिनेहाला ताईने ता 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 मागच्याच काही दिवसापूर्वी आपली शांताबाई लोंडे ही तमाश तमा तमाश का म्हणजे तमाशामध्ये अतिशय अग्रगण्य नाच करणारी ती अतिशय चांगल्या अवस्थेत आज आपल्या ओल्ड एज होममध्ये वृद्धाश्रममध्ये ती आहे आणि या या ठ यासाठी प्रत्येक सणाला दसऱ्याला मान्य आमदारताई त्या ठिकाण जाऊन तिची भेट घेते ही सर्वात औत्सुक्याची गोष्ट आहे तेव्हा मी आज या गोष्टी या दिवशी जयंती दिवशी एवढं बोलायला नको आहे परंतु ही अवस्था पाहून नक्कीच रक्त खवळ्याशिवाय राहत नाही आणि मान्य मुख्याधिकाऱ्यांना परत मी आवाहन करतो त्यांनी येऊन नाट्यग्रह बघावं आणि आमदार साहेब तुम्ही देखील बघावं आणि तुमच्या साडेतीन हजार कोटीचे त्या हिशोबात हा हिशोब तुम्ही आम्हाला मांडावा दाखवा आणि तो दिसल तर आम्ही तुमची धन्यता मानतो जय हिंद जय जे महाराष्ट्र